अहिल्यानगर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी म्हणजे चौंडी येथे पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अनेक मोठ्या घोषणा केल्यात. चौंडीला अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटींचा आराखडा मान्य करण्यात आलेला आहे. तसंच अहिल्यानगरमध्ये नवीन वैद्यकीय महाविद्यालय तर मुलींसाठी विशेष असं I T I college देखील सुरू करण्यात येण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंती वर्षानिमित्त चौंडीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही विशेष अशी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यावेळी अहिल्यादेवी यांचे पोस्टल स्टॅम्प व पुण्यश्लोक तीनशे या विशेष लोगोचे अनावरण देखील करण्यात आलं. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसंच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य देखील उपस्थित होते. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच ग्रामीण भागात मंत्रिमंडळाची विशेष अशी बैठक पार पडलीचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे या बैठकीला विशेष असं महत्त्व देखील प्राप्त होत आहे. दरम्यान अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव असलेल्या चौंडीचा तीर्थस्थळ म्हणून विकास करणार असल्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण असा घेण्यात आला. याचबरोबर तुळजाभवानी मंदिरासाठी अठराशे पासष्ट कोटी, ज्योतिबा मंदिरासाठी दोनशे एकोणसाठ कोटी तर महालक्ष्मी मंदिरासाठी चौदाशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चाला देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. ग्रामीण भागात पार पडलेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील तीर्थस्थळ यांचा विकासासह कोणते निर्णय घेण्यात आले आहेत, त्यांचा कोणत्या त्याचबरोबर कोणत्या निर्णयासाठी किती निधी देण्यात आलेला आहे, या आणि इतर मुद्द्यांच्या आपण या विश्लेषणातून माहिती अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहत आहे sahyadriexpress. निर्णय क्रमांक एक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित व्यावसायिक मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची शासनामार्फत निर्मिती करण्यात येणार आहे. महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी सांस्कृतिक विकास महामंडळ कार्यान्वयन यंत्रणा म्हणून काम करणार आहे. व्यावसायिक चित्रपट असल्याने यासाठी लागणारा जो खर्च आहे हा खर्च देखील अर्थसंकल्पीय मागण्यांतून उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. निर्णय क्रमांक दोन, राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवण्यात येणार आहे. आदिशक्ती पुरस्कार देखील या निमित्तानं प्रदान करण्यात येणार आहेत. राज्यातील महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजात संवेदनशीलता निर्माण करण्यात करण्यात येणार आहे. अभियानाच्या माध्यमातून जनजागृती आणि चळवळ देखील निर्माण करण्यात येणार आहे.
तसंच कुपोषण, बालमृत्यू, माता मृत्यूचे प्रमाण कमी करणं, लिंगभेदात्मक बाबी दूर सारत मुलींमध्ये शिक्षणाचे प्रमाण वाढविणे, बालविवाह मुक्त समाज निर्मिती, तसंच लैंगिक शारीरिक अत्याचाराला प्रतिबंध करून हिंस हिंसाचार मुक्त कुटुंब आणि समाज निर्मिती, अनिष्ट रूढींचे निर्मूलन, महिलांना शासकीय योजनांचा लाभ आणि स्वयंरोजगाराच्या संधी यामार्फत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसंच त्यांचा आर्थिक विकास देखील या माध्यमातून साधला जाणार आहे. तसंच हे आदिशक्ती अभियान उत्कृष्ट उत्कृष्टपणे राबवणाऱ्या ग्रामपंचायतींना आदिशक्ती पुरस्कार देखील प्रदान केले जाणार आहेत. हे अभियान राबवण्यासाठी दहा पॉईंट पन्नास कोटी रुपये एवढा खर्च देखील संमत एवढ्या खर्चाला देखील संमती देण्यात आलेली आहे. निर्णय क्रमांक तीन, धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळेमध्ये शिक्षण देण्याच्या योजनेला राजे यशवंतराव होळकर यांचे नाव देण्यात येणार आहे. तसंच यशवंत विद्यार्थी योजना म्हणून ही योजना आता राबवली जाणार आहे. तसंच दरवर्षी दहा हजार विद्यार्थ्यांना नामांकित शाळेत शिक्षण देण्यात येणार आहे. आतापर्यंत यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट ब्याण्णव कोटी रुपये वितरित केलेले आहेत. राजे यशवंतराव होळकर यांनी सतराशे सत्त्याण्णव ते अठराशे अकरा या काळात शैक्षणिक प्रगतीसाठी अनेक कामं केली. गुरुकुल सारख्या पारंपरिक शिक्षणाला चालना दिली. लष्करी शिक्षणात शिस्त, नीती आणि नेतृत्व गुणांचा देखील समावेश केला. शिक्षण सर्वांसाठी खुलं केलं. राजवाड्यात मुलींसाठी शिक्षणाच्या सुविधा उभारल्या. आता त्यांच्या नावे ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. निर्णय क्रमांक चार, धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी महसूल विभागाच्या मुख्यालयांच्या ठिकाणी वसतिगृह बांधण्याच्या योजनेला देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना असं नाव देण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. तसंच राज्यातील महसूल विभागाच्या मुख्यालयी धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील हे वसतिगृह असणार आहे. प्रत्येकी दोनशे क्षमतेची ही वसतिगृह असणार आहेत. यात मुलांसाठी शंभर क्षमतेचे तर मुलींसाठी शंभर क्षमतेचे वसतिगृह निर्माण करण्यात येणार आहेत. त्यासाठी नवी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, अमरावती येथे ही वसतिगृह उभारण्यात येणार आहेत. नाशिक येथे काम देखील सुरू करण्यात आले आहे. तसंच पुणे, नागपूर येथे देखील लवकरच या वसतिगृहांचं काम सुरू करण्यात येणार आहे. या वसतिगृहांना आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना असं देखील नाव देण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. निर्णय क्रमांक पाच, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेल्या घाट, विहिरी, पाणी वाटप प्रणालीचे सर्वेक्षण करून त्यांच्या जतनासाठी विशेष योजना राबवली जाणार आहे. राज्यात असे तीन ऐतिहासिक तलाव तलाव आहेत. त्यामध्ये चांदवड, त्र्यंबकेश्वर, मल्हार, गौतमेश्वर, जेजुरी या ठिकाणी ही तलाव आहेत. तसंच राज्यात अशा एकोणीस विहिरी आहेत, तसंच एकूण सहा घाट आहेत, तर सहा कुंड आहेत. अशा एकूण चौतीस जलाशयांची दुरुस्ती, गाळ काढणे, पुनरुज्जीवन किंवा सुशोभीकरण करणं अशी कामे या माध्यमातून करण्यात येणार आहेत. यासाठी एकूण पंच्याहत्तर कोटी रुपये एवढा खर्च करण्यात येणार आहे. त्यासाठी तशी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. निर्णय क्रमांक सहा, अहिल्यानगर जिल्ह्यात शंभर विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित चारशे तीस रुग्णखाटांचे रुग्णालय स्थापन करण्यात येणार आहे. तसंच या महाविद्यालयाचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असं नाव करण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. यासाठी चारशे पंच्याऐंशी पॉईंट झिरो आठ कोटी खर्च करण्यात येणार आहेत. जिल्हा सामान्य रुग्णालयाची जागा मनुष्यबळासह यासाठी देण्यात येणार आहे. निर्णय क्रमांक सात, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षाचे औचित्य साधून त्यांच्या मंदिर पुनर्निर्माणाच्या कामाला अभिवादन म्हणून पाच हजार पाचशे तीन पॉईंट एकोणसत्तर कोटी रुपयांचे मंदिर विकास आराखडे तसंच चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळाचे जतन आणि संवर्धन यांसाठी सहाशे एक्क्याऐंशी पॉईंट बत्तीस कोटी रुपये, तर अष्टविनायक गणपती मंदिराचा जीर्णोद्धार यासाठी एकशे सत्तेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपये, तर श्री क्षेत्र तुळजाभवानी देवी मंदिर विकास आराखडा यासाठी अठराशे पासष्ट कोटी रुपये आणि श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा यासाठी दोनशे एकोणसाठ पॉईंट एकोणसाठ कोटी रुपये, तर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर विकासासाठी दोनशे पंच्याहत्तर कोटी, तर श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकासासाठी चौदाशे पंचेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी, तर श्री क्षेत्र माहूरगड यांच्या विकासासाठी आठशे ब्याण्णव कोटी रुपये एवढी मंजुरी या मंत्रिमंडळ बैठकात तीर्थक्षेत्र विकासासाठी देण्यात आलेली आहे. तसंच निर्णय क्रमांक आठ, अहिल्यानगर येथे मुली आणि महिलांसाठी नवीन I T I देखील सुरू करण्यात येणार आहे. निर्णय क्रमांक नऊ, अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करण्यात येणार आहे. निर्णय क्रमांक दहा, ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशन म्हणजे व्ही एस टी एफ अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या मिशन महाग्राम कार्यक्रमाचा कालावधी दोन हजार बावीस पंचवीस ऐवजी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढविण्याचा देखील महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आला आहे. निर्णय क्रमांक आठ, नाशिक त्र्यंबकेश्वर महाकुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश दोन हजार पंचवीस देखील जारी करण्यात आलेला आहे. त्या माध्यमातून त्र्यंबकेश्वर येथे जो महाकुंभ मेळावा होणार आहे त्याचं व्यवस्थापन देखील या माध्यमातून केलं जाणार आहे. तेथील सुविधा देखील पाहिल्या जाणार आहेत. दरम्यान मंत्रिमंडळाच्या बैठकीत महिलांचा सर्वांगीण सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवण्याचा विशेष प्रता प्रस्तावास मान्यता देण्यात आलेली आहे. या अभियानांतर्गत राज्यातील विविध शासकीय योजना, उपक्रम आणि कार्यक्रम यांचे प्रभावी प्रसारमाध्यमांद्वारे जनजागरण करण्यात येणार आहे. तसंच ग्रामस्तरावरून महिलांच्या समस्यांची जाण घेत त्या समस्यांचे संवेदनशीलपणे निवारण करण्यात येणार आहे. या अभियानाची अंमलबजावणी, त्यात आवश्यक असलेल्या सुधारणा व धोरणात्मक निर्णय महिला व बालविकास विभागाच्या मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समितीच्या मंजुरीनंतर राबविण्यात येणार आहेत. राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने महायुती सरकारचं हे एक महत्त्वपूर्ण आणि दूरदृष्टी असं पाऊल ठरणार आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागामार्फत हे अभियान अधिक प्रभावीपणे राज्यभर राबवले जाणार आहे.